हॅलो एव्हरीवन, मी स्नेहा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो आज आपण आलो आहोत दादर वेस्टला फूल मार्केटच्या साईडला. आजचा आपला टॉपिक खूप जास्त स्पेशल असणार आहे. मकर संक्रांतीसाठी कोणते वाण कुठे कुठे स्वस्त दरात मिळतात त्याबद्दलचा असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो विदाऊट वेस्टिंग टाईम आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अगदीच ब्रिजच्या खाली उतरल्यानंतर हे स्टॉल तिथे मिळेल. यांच्याकडे 10 रुपये स्टार्टिंग आहे. बघू शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन अवेलेबल आहे यांच्याकडे. 10 रुपयापासून पुढे असणार आहे. जसं तुम्ही ज्या क्वांटिटीच्या हिशोबाने घेणार त्याप्रमाणे तुम्हाला ते कमी जास्त होऊन जाईल, पण सुरुवात यांच्याकडे 10 रुपयापासून असणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप युनिक युनिक डिझाईन यांच्याकडे अवेलेबल आहे. जसा ब्रिज तुम्ही खाली उतरणार तसंच यांचं स्टॉल, सखी जे दुकान आहे त्याच्यासमोरच स्टॉल लावलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर सुंदर व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. हळदी कुंकूचा करंडा वाण देण्यासाठी एकदम भारी प्रोडक्ट असणार आहे.
वाणाला वगैरे देतात. कसं आहे? दोन की एक? हे काय 300 रुपयाचं असणार आहे. हे थोडं मोठं आहे का? हे थोडी याच्यामध्ये मोठी साईज असणार आहे. हे 450 रुपयाला आहे. हे पण 450 रुपये असणार आहे. हे पण दाखवा. हे 100 रुपयाची प्राइस असणार आहे. हे वाहनासाठी 100 रुपये सिंगल सिंगल पीस असणार आहे.
काढू सिंगल पीस. ह्याची काय प्राइस आहे? याची 50 रुपीज प्राइस असणार आहे. लागते याच्यात. याच्यामध्ये थोडी मोठी डिझाईन ही 150 रुपीजला आहे. तर हे पूर्ण ना पूर्ण सेट 150ला आहे. आणि मग हे सिंगल एक घेतला तर ह्याच्यामध्ये ही सिंगल घेतली तर 100 रुपीज आहे, हे 150 रुपीजला आहे. अच्छा, क्वांटिटीमध्ये जर पाहिजे असेल तर कमी
हे जे लोकेशन असणार आहे सुरेंद्र क्लोथ सेंटर, म्हणजे फुल मार्केटच्या अगदी समोरच असणार आहे. 2 मिनटं वॉकिंगवरच असणार आहे. सो एकदम नियरच आहे शॉपसुद्धा. बघू शकता तुम्ही, ब्रिज आहे खाली, खालून 2 मिनटं वॉकिंगवर असणार आहे.
कैसा आहे?
50 रुपयाला एक पीस आहे. क्वांटिटी पाहिजे तर कमी होणार.
होलसेलमध्ये कमी होतील.
हे कसे आहेत
100 रुपयाला पाकिट आहे, 40 रुपयाला एक.
आणि हे वाले?
डझन घेतले तर? डझन घेतले तर?
हा, डझन घेतले तर किती हे विचारतोय. डझन
440.
440 रुपयाला डझन. डझन घेतले तर हे 440 रुपयाला आहे. हे पण एक सुंदर प्रकार. हे कितीला आहे हा वाला?
50ला एक आहे. क्वांटिटी पाहिजे तर कमी होणार.
अच्छा, 50ला एक. आणि हा वाला, हा नवीन पीस आहे हा. हा हाच हाच हा पण आहे.
दर्जन का 30 रुपया एक है, 360 रुपया.
याची काय किंमत आहे काका?
100 रुपया.
100 रुपये एक पीस. अच्छा, क्वांटिटी घेतली तर होईल ना?
80 है.
80 होईल. अच्छा,
कितीला आहे ते?
100 रुपया.
हा पण एक नवीन युनिक पीस असणार आहे. आणि हे जे आहे ते एक सिंगल सिंगल आहे, ते
सिंगल सिंगल
ते सिंगल सिंगल आहे ते 40 रुपयाला एक.
40 रुपया.
अच्छा, त्याच्यामध्ये पण क्वांटिटी घेतली तर कमी होईल ना? अच्छा, हे पण आहे.
आहे.
250 रुपये.
दुसरं स्टॉल जिथे आपण आलेलो आहे त्यांच्याकडे प्लेट्स आहेत, बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या. या प्लेट्सची किंमत स्टार्टिंग 30 रुपीज आहे. क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होऊन जातील. बघू शकता खूप सुंदर सुंदर प्लेट्सचे डिझाईन्स अवेलेबल आहे. हे सुद्धा तुम्ही वाणासाठी देऊ शकता. हे शॉप पण त्याच्या अगदी बाजूलाच असणार आहे. बघू शकता प्लेट्सचे खूप सारे व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे.
त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे, ही सुद्धा एक डिझाईन आहे. हार्ट शेप मध्ये सुद्धा डिझाईन आहे. हे पण 100 रुपये ना? हे 120 रुपयाचं काय, पण क्वांटिटीमध्ये घेतलं तर 20 रुपये येणार. ओके. आणि याचा?
ये सब कोई भी लो 20 रुपये का, ज़्यादा चाहिए 15 में आएगा।
अच्छा, हे बघ, हे सगळे, हे फक्त असं रेंज का? हे सगळं किती पण क्वांटिटीमध्ये घेतलं तर 15 रुपयाला येणार असं.
ये सब आएगा 30 रुपये का, ज़्यादा चाहिए 20 में आएगा, 20।
अच्छा, जास्त हवे असेल तर हे 20 रुपयाला येणार आहे. याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन बघू
ये सब 80 रुपये का आएगा,
हे बघा, हे पण किती सुंदर आहे, 80 रुपयाला आहे. हे पण त्याच्यामध्ये.
ज़्यादा चाहिए 70 में आएगा।
अच्छा, जास्त हवे असेल तर 70 रुपीजमध्ये येणार हा ऑप्शन. आणि हा कसा आहे?
35 का ज़्यादा चाहिए 30 में आएगा, 30।
अच्छा, हे पण, हा पण एक पॅटर्न युनिक आहे. जास्त हवं असेल तर 30, किती बोलले?
30 30
30 रुपीजला. जास्त हवं असेल तर 30. या ना, या ना, घ्या ना. ह्याचं काय प्राईस आहे?
30 30 30
30. अच्छा, हा, हे किती पण तुम्ही बोलले 30ला.
30 30। 50 का ज़्यादा चाहिए 40 में आएगा, 50 40।
अच्छा, हे 50ची आहे, जास्त पाहिजे असेल तर 40 रुपयाला आहे.
40 का ज़्यादा चाहिए 30 में आएगा। कौन सा?
कितीला आहे ते?
ये वाला 40 में आएगा, 40 40 35 का है, इसमें गोल्डन नहीं है।
हे?
60 का ज़्यादा चाहिए क्वान्टिटी भाव 40 में आएगा।
अच्छा, हे 60 रुपयाचं आहे, जास्त पाहिजे असेल तर 40 रुपयाला येऊन जाणार आहे.
वो वाला वो 30 रुपये का 30, ज़्यादा चाहिए 20 में आएगा, 20।
हां
हे जे शॉप असणार आहे सौराष्ट्राच्या अगदी समोरच हा दादा बसतो. स्टार्टिंग रेंज यांच्याकडे 20 रुपीजपासून सुरुवात होते, पण कलेक्शन एकदम खूप छान छान कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे.
हां,
100 का पैकेट आएगा।
अच्छा, 100 रुपयाला हे पॅकेट असणार आहे. त्याच्यामध्ये ते ऑप्शन्स पण आहेत ना? अच्छा, 100 रुपयाला पॅकेट आहेत हे.
कैसे आहे?
वो 30 रुपये के ज़्यादा अच्छे 30 में आएगा 20। ये वाला 35 का आएगा, ज़्यादा अच्छे 30 में आएगा।
बाजूच्या शॉपमध्ये आले आहे, त्याच्यामध्ये बघू शकता जे पर्स देण्यात आले त्याचे डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आहे. यांच्याकडे जे डिझाईनचं 15 रुपयेपासून सुरुवात होते पर्सची किंमत, क्वांटिटीमध्ये घेतलं तर हे सुद्धा कमी होतं. कलर्स बघू शकता आणि पॅटर्न बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर्स यांच्याकडे अवेलेबल असणार आहे. प्रत्येक याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आहे, हे सुद्धा बघू शकता. खूप सुंदर सुंदर युनिक युनिक पॅटर्न्सचे पर्स यांच्याकडे अवेलेबल असणार आहे.
कसं आहे
ये 50 रुपीज़।
हे? 50 रुपयाला असणार.
क्वान्टिटी में ज़्यादा प्राइस कम हो जाएगा, क्वान्टिटी में
क्वांटिटीमध्ये घेतलं तर प्राइस कमी होईल, हे 40 रुपये होईल क्वांटिटीमध्ये घेतलं तर.
40 रुपये।
आणि यांच्याकडे कलर्स ऑप्शन बघू शकता, कलर्स ऑप्शन बरेच देण्यात आलेले आहेत. आहे
ये 40 रुपये। ये दोनों साइड प्रिंट 60 रुपया, ज़्यादा चाहिए कम हो जाएगा।
हे. अच्छा, हे 40 रुपयाला आहे. क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होऊन जाईल. असा याचा पॅटर्न.
ये क्वांटिटी में 40 रुपये,
क्वांटिटीमध्ये 40 रुपये असणार. हे पण सेम आहे. अच्छा, ते फक्त कलर वेगळा आहे. याचे पण क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होऊन जाईल.
40, 40,
तसे 40 रुपये, 40 रुपये असणार आहे याची प्राइस. हे पण तुम्ही वाहनासाठी देऊ शकता.
20 रुपये 20 क्वान्टिटी में 20।
याचे 20 रुपीज आहे. याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन बरेच अवेलेबल आहेत. पूर्ण बंच आहे याच्याकडे, कलर्स ऑप्शन बरेच आहेत.
ये 25 रुपये क्वान्टिटी में।
क्वांटिटीमध्ये घेतलं तर 25 रुपये याची प्राइस असणार आहे. याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि हे वाला
ये वाला 40 रुपये, 40 रुपीज़। ये पण कलरमध्ये आहे।
क्वांटिटीमध्ये हे पण 40 रुपये असणार आहे. क्वांटिटीमध्ये घेतलं तर याची सुद्धा प्राइस कमी आहे.
डिझाईन इसका
याच्यामध्ये कलर्स ऑप्शन बघू शकता. हे पण बघू शकता, खूप सुंदर कलर आहे याचा. याची काय प्राइस आहे? ते पण आहे 40 रुपये.
40।
याची पण सेम प्राइस आहे. हे पण बघू शकता. यांच्याकडे जास्त करून वस्तू कितीपासून स्टार्ट आहे?
ये स्टार्ट 15 रुपये, 15 रुपीज़।
15 रुपये. 15 रुपयाची कोणती आहे?
एक पीस साइज छोटा वाला खत्म हो गया, साइज छोटा वाला खत्म हो गया क्या?
हे बघा, हे पण छोटे छोटे अवेलेबल आहे स्टॉक.
20 से स्टार्ट बोलना है, 15 वाला भी खत्म है।
अच्छा, 15 वाले संपले. हे कितीचे आहेत मग
ये 50 रुपीज़।
ह्याचे? बघा, हे खूप सुंदर डिझाईन, नवीन युनिक पॅटर्न आहे. 15 रुपयापासून यांच्याकडे वस्तू आहेत, पण सध्या आता अवेलेबल नाही, पण येतील ना?
हाँ,
येतील. तुमचं शॉप कुठे आहे?
हनुमान मंदिर सामने, सौराष्ट्र बाजू,
अच्छा, सौराष्ट्राच्या खाली.
हनुमान मंदिर सामने,
हा कोणता पॅटर्न आहे? हा हा
सब यही पैटर्न है, ऐसा ही डिज़ाइन सब है।
याच्यामध्ये.
याची किती प्राईस आहे?
हाँ, 50 रुपीज़.
अच्छा, याची 50. क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होणार.
कम होगा.
फक्त हे छोटे आहेत, ते मोठे आहेत काय? अच्छा, हा अच्छा, हा असा पॅटर्न असेल. 50 रुपयाची प्राईस असणार आहे. क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होऊन जाईल. त्यांना 40 रुपीजवाला घेतला. खूप छान छान कलर्स ऑप्शन यांच्याकडे अवेलेबल आहे.